बसमधील शहाण्णव लाखांची रोकड चोरी प्रकरणी दोन जणांना अटक वाई तालुक्यातील बोपेगाव गावच्या हद्दीतून महिन्यात खाजगी आराम बसमधून शहाण्णव लाखांची रोकड चोरीस गेली होती या प्रकरणाचा छडा भुईज पोलिसांनी लावला आहे यातील त्र्याऐंशी लाखांची रक्कम जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून पोलिसांनी परराज्यातून दोघांना अटक केली आहे तर तिसऱ्या संशयताचा शोध सुरू आहे हसन जुम्मन मोहम्मद आणि इश्तियाक जान मोहम्मद अशी उत्तर प्रदेशात राज्यातून अटक केलेल्या ना नावे आहेत एक महत्वाचं डिटेक्शन आज सातारा मध्ये झालेलं आहे स्टेशन या ठिकाणी तारखेला एक बॅग लिफ्टिंगचा प्रकार झाला होता पैसे त्या बॅग मध्ये होते आणि बॅग चोरी झाली होती याच्यामध्ये एकूण त्या बॅग मध्ये लाख रुपये होते आणि हा संपूर्ण जो कॅश होता तो काही चोरट्यांनी लिफ्ट करून चोरी केलेला होता याची तक्रार पोलीस पोलीस देण्यात आलेली होती याच्यामध्ये तपास स्वतः त्या स्वतःचे प्रभारी गर्दी साहेब करत होते त्यांच्या सोबत त्यांचे अधिकारी भंडारे साहेब आणि सर्व अमलदार हे ह्या करण्यामध्ये काम करत होते याच्यामध्ये ब्रेकथ्रू मिळाला त्या थ्रू मध्ये काही गोष्टी त्यांना तांत्रिक पद्धतीने त्यांना तपासमध्ये समोर आल्या आणि त्याच्यावर वर्क करता करता त्या आरोपी प्रदेश पोहोचल्या याच्यामध्ये आरोपींना रायबरिली उत्तर प्रदेश मधनं हस्तगत करण्यामध्ये ते यशस्वी झाले त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे या गुन्ह्यामध्ये जो कॅश या बॅगमध्ये होता तो देखील दे सापडलेला आहे आणि याच्यामध्ये त्र्याऐंशी लाख रुपयाचा जो कॅश आहे तो, तो सापडलेला आहे सातारा पोलिसांनी आणि भुई पोलिस पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी यांनी मिळून हा कॅश हस्तगत केलेला आहे त्याचबरोबर जे दोन आरोपी होते ज्यांनी हा बॅग लिफ्ट केला होता ते देखील आम्हाला सापडलेले आहे त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे आणि एक मोठा केस आ, या ठिकाणी डिलेक्ट झालेला आहे याच्यामध्ये संपूर्ण भोईस पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी सर्व आमदार यांचं मी जाहीरातले कौतुक करतो आणि असं डिटेक्शन ते भविष्यात देखील करत राहणार अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद